eknathshinde म्हणाले की राहुल नार्वेकर यांचं अभिनंदन करतो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही म्हणाले होते मी पुन्हा येईन, ते पुन्हा आले, त्यांचेही अभिनंदन करतो.
ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांचं पुन्हा बिनविरोध निवड झाल्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. देवेंद्रजी म्हणाले होते मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, ते पुन्हा आले, त्यांचे अभिनंदन. त्यांनी आपला शब्द पूर्ण केला.
त्यामुळे आता विकास आणि प्रगतीचे पर्व सुरू झालं आहे. विरोधी बाकावरील संख्या चिंताजनक आहे, असं व्हायला नको होतं. विरोधी पक्षांचा अध्यक्षपदासंदर्भात निर्णय घेण्याचा अधिकार हा फक्त अध्यक्षांचाच.
महायुतीला प्रचंड maharashtraतल्या जनतेने यश दिलं आणि विकासाचं आणि प्रगतीचं नवं पर्व या ठिकाणी सुरू झालेलं आहे. गेल्या वेळी बघ-, बघितलं सभागृहामध्ये जसं विरोधी पक्ष चांगल्या कामाला मला सपोर्ट, जिथे काही सरकार चुकेल तिथे कान धरण्याचा अधिकार, परंतु ते सगळंच काही अस्तित्वहीन होतं. आणि यावेळेस तर विरोधी पक्ष नेत्यापदापर्यंत म्हणजे ती संख्या लागते ना, विरोधी पक्ष ने विरोधी बाकावरची संख्या चिंताजनक आहे, असं व्हायला नको होतं. नाही, अध्यक्षांचा अधिकार आहे तो, अध्यक्ष त्याच्यावर अभ्यास करतील.